त्याच्यामुळं मालाची परिस्थिती चांगली.
तुमचा भाग सगळा चांगल्या क्वालिटीच्या मालाचा आहे, पहिली गोष्ट.
हो
त्यामुळे तुमचा पट्टा तो आहे, पाण्याचं कमी कमी प्रमाण आहे तुमच्याकडे, पाण्याचं पाण्याचं प्रमाण कमी आहे, पण मालाचं प्रमाण क्वालिटी चांगलं असतं तुमच्याकडे.
हो
तुम्ही जागेवरती कधी माल दिला होता यापूर्वी?
जागेवरच देत होतो.
बरं, तुम्हाला अनुभव काय वाटतो जागेवरती दिल्यानंतर काय अनुभव आला? एखाद्या वेळेस जर तुमचा टॉप माल असेल तर तो नक्की व्यापारी घेऊन जाणार, परंतु जर चांगल्यातलाच थोडासा टिप जर असेल तर रिजेक्शन जास्त करणार आहे. तर तुमचा तसा काय अनुभव आहे काय?
नाही, तिथं जागेवरती म्हणजे कुठलाही व्यवहार ठरताना दहा ते पंधरा रुपयाचा जागेवरती फरक राहतोच. म्हणजे इथल्या मालात आणि तिथल्या मालात पंधरा रुपयाचा फरक राहतो.
बरोबर.
आणि तिथला रेट तिथल्या रेटात तफावत आहे.
जागेपेक्षा मार्केटमध्ये तुम्हाला गंमत सांगतो, माझा अनुभव सांगत नाही मी, परत तुम्ही क्लिप चेक करता काय काय करता मला माहित नाही. आता या दोन तीन दिवसामध्ये कमीत कमी पन्नास रुपये किलो फरक होता, कमीत कमी पन्नास रुपये किलो. कॅन्सर किलो मला चालेल पन्नास पन्नास रुपये किलो जायचं मार्केटला पैसे वाढून घेतले. तुम्ही दहा पंधरा रुपये आमच्या हिशोबाने कमी आहे, पण आम्ही आमच्या हिशोबाने तुम्हाला ॲव्हरेजली पंचवीस रुपये तर हर एक हा मार्केटला वाढलाच पाहिजे ॲव्हरेजली, कारण का त्याच्यामध्ये रिजेक्शनचं प्रमाण आपण इथं काहीच करत नाही.
बरोबर.
झिरो कटिंग आम्ही सांगितलं ना, मार्केटला आणू नका माल, जाग्या भागात द्या बिंदास, झिरो कटिंग करून टाका त्याला, झिरो कटिंग त्या भागात दे चल.
येऊ शकत नाही.
देत नाहीत ना.
हा म्हणजे
मी फुट पंक्चर म्हणलं होतं, नाही घेतलं त्यांनी.
मग आता इथं फुटपंपचे तुमचं शंभर रुपये जाते ना सगळं सर, सगळं ॲव्हरेज काढलं तर हा फरक आहे तुमचा. त्यामुळे बदला शंभर गेला पण मोकळा नाही. आज दीडशे दीडशे रुपये ॲव्हरेज आहे, एकशे अठ्ठेचाळीस ॲव्हरेज, तर बदल्याचं ॲव्हरेज आहे. त्यामुळे तुम्ही तुम्हाला फेकणारा माल सुद्धा आज दीडशे रुपये किलो ॲव्हरेज निघून गेला. आमचा काय निगेटिव्ह पॉईंट वाटतो का तुम्हाला काय कुठला
नाही.
निगेटिव्ह असं काय बदल का बघा ना, बदल करण्याचं तुम्हाला
नाही काय.
धन्यवाद, काय हरकत नाहीये. तुम्ही आपण सर्वजण चर्चेला का सहभागी होतो की मनात काही शंका असतील, कुठं काय अडचण असेल ते इथं चर्चेच्या मार्फत आपल्याला नक्कीच समाधान होतात.
बोला ना तुम्ही. पत्त्याचं काय म्हणले?
बोला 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 बोला, नाव सांगा मला तुमचं, काय अनुभव आहे मला तुमचा?
माझं नाव संजय भुजबळ, राहणार फराडेवाडी, तालुका फलटण. म्हणजे ह्या इथं आपल्या या इथं इथं अनुभव इतका चांगला आहे की सगळी व्यवस्थित सोय आहे आणि कुठंच काय तसा काय प्रॉब्लेम नाही.
बरोबर
आणि चांगला रेट ही चांगले भेटते, जागेवल्यापेक्षा तर रेट चांगले भेटते, इथं आवरेज रेट चांगले भेटते.
बरोबर, ॲव्हरेज खूप महत्वाचं आहे, हरकत नाही.
हो
काय बाबांचा मुद्दा पट्ट्यांचा होता, मी शब्द लक्षात घ्या. तुम्ही मुद्दा मी केव्हा सांगतो मला, काळजी करायचं ऐका ना, ऐका, काळजी करायचं कारण नाहीये.
मग माझा नव्हता कुठं ऐकलं
आम्ही कुठेही तुमची लबाडी करणार नाहीये. कुणाची पट्टी राहिली का मला सांगा तुम्ही, तर कुणाची पट्टी राहिली का मागच्या वर्षातली? कुणाची राहिलेली नाही. आत्ता सुद्धा आपण तारीख का देतो पुढची पुढची तारीख देऊन अजून अलीकडे सोडायचा प्रयत्न करतो, कारण का की शेवटी आपण हे पैसे पुढे जाऊन माघारी आपल्याला पैसे करून आणायचे, आलं लक्षात. आणि एखाद्याची कोणाची अडचण असेल, बाबांची जरी अडचण असेल दवाखान्याची, तर देखील त्यांची ताबडतोब अडचण आपण सोडणार आहे. परंतु आता इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा आता पुढं सप्टेंबर महिना आहे, माशीचा असतो, माशीचा ब्रेक त्यावेळी चालू होतो, त्यावेळी सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची मालाची. कारण का तुम्ही आता माशी नसेल असली तर आपल्याला जायची दहा बारा वाजे मासे काढायला लागते, एवढी बेकार परिस्थिती.
त्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा आपल्या मालाचे पैसे होऊन जातील आणि इथून पुढे माल विरोध ठेवा, बारीक फक्त गोटी साईडला काढा, मागे ठेवा, बाकीच्या मालाचे पैसे करून घ्या, कारण गोटीचे पैसे तुम्हाला गणपतीच्या दिवशी होतील, गणपतीच्या टायमाला. आलं लक्षात? मी सांगतो ते शब्द लक्षात ठेवा. तानाशेठ सांगतात, तानाशेठची विकली पाहिजे तुम्ही. माझा अनुभव जरी कमी असेल तर तानाशेठचा अनुभव जास्त आहे. त्यांच्या पावला पावला कुठेतरी आपल्याला सांगत राहायचं. आलं लक्षात? त्यामुळे तुम्ही घाबरून जायचं काहीच कारण नाहीये. धन्यवाद.